नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Government of India Ministry of Railways अंतर्गत दोन हजार चोवीसची पहिली जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट नंबर बघू शकता, C E N number zero one slash दोन हजार चोवीस. यामध्ये recruitment of assistant loco pilot या पदाची त्यांना भरती करायची आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या पदभरती संदर्भात सविस्तर अशी माहिती. या संदर्भाचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे हे वीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच आजपासून सुरू झालेले आहेत. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. तुम्ही फॉर्म भरत असताना जर फॉर्ममध्ये काही तुमच्याकडून चूक झाली आणि समजा तुम्हाला त्यामध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर यामध्ये त्यांनी तारीख दिलेली आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान काही चार्जेस पे करून तुम्हाला जे आहे यामध्ये फॉर्ममध्ये तुमची जी पण डिटेल्स आहे ही अपडेट करता येऊ शकते. तर यामध्ये जर बघितलं मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट लेवल टूचं यामध्ये पे स्केल राहणार आहे. एकोणीस हजार नऊशे रुपये इनिशियल पे राहणार आहे. यामध्ये मेडिकल स्टँडर्ड ए वनचं राहणार आहे. यामध्ये वयाची अट जर बघितली तर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये रिलॅक्सेशनसुद्धा राहणार आहे. रिलॅक्सेशनबद्दल खाली त्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण जागांची संख्या जर बघितली मित्रांनो तर पाच हजार सहाशे शहाण्णव जागांची ही मेगा भरती जी आहे ही काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, वेगवेगळे रेल्वेचे डिव्हिजन्स राहतात, त्यानुसार जे आहे तुम्हाला कोणत्याही एका आर आर बीमध्ये अर्ज करता येणार आहे. जर तुम्ही एकापेक्षा जास्त आर आर बीमध्ये अर्ज करण्याचा प्रयत्न केला तर अशा कंडिशनमध्ये तुमचा जो अर्ज आहे हा रद्द केला जाऊ शकतो. यामध्ये क्लिअरली त्यांनी यामध्ये मेन्शन केलेलं आहे. यामध्ये आर आर बी वाईज आणि railway वाईज जो व्हॅकन्सीजचे चार्ट आहे तो खाली त्यांनी दिलेला आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला तुमचा ॲक्टिव्ह असा मोबाईल नंबर आणि ईमेल I D जो आहे हा वापर करायचा आहे. यामध्ये त्यांनी जे आहे डिटेल्स दिलेली आहे की समजा तुम्हाला फॉर्ममध्ये मॉडिफिकेशन करायचं राहिलं तर अडीचशे रुपये चार्जेस त्यांनी यासाठी आकारलेले आहे. त्यामुळे फॉर्म भरतानाच फॉर्म जो आहे हा व्यवस्थित भरायचा आहे. यामध्ये एक्झामिनेशन राहणार आहे C B T one, C B T two, त्यानंतर कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि लास्ट स्टेप राहील मेडिकलची. तर यामध्ये जे आहे प्रत्येक एक्झाममध्ये जसे की सी बी टी वन आणि सी बी टी टू याच्यासाठी वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे आणि यामध्ये कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्टसाठी कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. ती टेस्ट जी आहे ही क्वालिफाय इन नेचर त्यांनी सांगितलेली आहे. तर यामध्ये जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनची तपशील जो आहे हा खाली त्यांनी दिलेला आहे, तर त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. यामध्ये तुमचं जे वय आहे हे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी काउंट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुमचं वय कमीत कमी अठरा जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाची सूट आहे, ओ बी सी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्षाची सूट आहे, एक्स सर्व्हिसमॅन आणि इतर कॅन्डिडेटसाठी सुद्धा यामध्ये सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे upper limit of date of birth, म्हणजे यामध्ये काही डेट ऑफ बर्थची तारीख दिलेली आहे, त्याआधी जन्म असलेले उमेदवार अर्ज करू शकत नाही किंवा यामध्ये लोअर लिमिटसुद्धा दिलेली आहे, म्हणजे एक जुलै दोन हजार सहाच्या नंतर जन्मलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही. इसेन्शियल क्वालिफिकेशन खाली दिलेली आहे. त्याआधी एक्झामिनेशन फी बघूया मित्रांनो. तर open O B C E W एससाठी पाचशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये सी बी टी वनसाठी एक्झामला जर समजा तुम्ही उपस्थित राहिले तर अशा कंडिशनमध्ये शंभर रुपये चार्जेस डिडक्ट करून पुढे मित्रांनो चारशे रुपये जे आहे हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे आहे क्रेडिट केले जातील अशा प्रकारे सांगितलेलं आहे. आणि यामध्ये S C S T ex serviceman सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवार, ट्रान्सजेंडर आणि E B C E B C कॅटेगरीच्या उमेदवारासाठी अडीचशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये जे बँक चार्जेस आहे जसे की दहा रुपये बँक चार्जेस राहतात ते डिडक्ट करून जे आहे तुम्हाला फी रिफंड केली जाते. यासाठी त्यांनी नोट दिलेली आहे की तुम्हाला सी बी टी वनला हजर राहणे गरजेचं आहे. अशा कंडिशनमध्येच तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमचं रिफंड जे आहे हे केलं जाईल. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच जे आहे पेमेंट करायचं आहे, डेबिट कार्ड किंवा यू पी आयच्या माध्यमातून किंवा क्यू आर कोडचा यूज करून तुम्ही यामध्ये पेमेंट हे करू शकता. यानंतर जे आहे इतर तपशील त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. फॉर्ममध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला बँक अकाउंट डिटेल्स टाकावी लागेल ज्यामध्ये तुम्हाला रिफंड लागतो. यानंतर जे आहे इतर तपशील दिलेला आहे खाली, ज्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशनची तपशील आहे मित्रांनो. तर यामध्ये I T I, diploma आणि डिग्री झालेले उमेदवार जे आहे यासाठी एलिजिबल आहे. तर यासाठी जे आहे डिटेल्ससाठी आपल्याला खाली जायचं आहे नोटिफिकेशनला. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, असिस्टंट लोको पायलटसाठी जे आहे मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन, यामध्ये दहावी पास आणि खालील ट्रेडमध्ये तुमचा I T I complete असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये I T आयचे ट्रेड कोणते आहे तर फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, मिल राईट किंवा मेंटेनन्स मेकॅनिक आहे, mechanic radio and T V आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे, mechanic motor vehicle, wireman, Tractor mechanic, armature and coil winder, mechanic diesel, त्यानंतर heat engine turner, machinist, refrigeration and air conditioning mechanic. यामध्ये तुमचा I T I जो आहे हा एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी मान्यता प्राप्त असेल अशा कंडिशनमध्ये तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किंवा दहावी आणि तुमचा अप्रेंटिसशिप झाली असेल वरील ट्रेडमध्ये, जसं की तुमचा तुमचा I T I झाला असेल इलेक्ट्रिशियनमध्ये आणि तुमची अप्रेंटिसशिपसुद्धा झाली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा अप्रेंटिस नसेलही झाली, फक्त I T I जरी झाला असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर जे आहे matriculation plus three years diploma in mechanical, electrical, electronics किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये, तर तीन वर्षाचा जर डिप्लोमा तुमचा झाला असेल किंवा यामध्ये दिलेला आहे की समजा तुमची इंजिनिअरिंगची डिग्रीसुद्धा झाली असेल मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईलमध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे वरती मित्रांनो जेव्हा सिलेबस दिलेला आहे तर यामध्ये पार्ट वनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की समजा तुमचा जो डिप्लोमा राहतो किंवा डिग्री राहते यामध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जर झालं तर त्यामध्ये सुद्धा काही सब ब्रांचेस राहतात जे त्याच्याशी निगडीत राहतात किंवा इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलसाठी सुद्धा, तर त्या संदर्भात जे पण निगडीत अशा ब्रांचेस राहतात त्यासुद्धा यामध्ये इलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या हेल्पडेस्कला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या ब्रांचचं नेम मेन्शन नसेल, तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. यामध्ये जे आहे आर आर बीचं नाव त्यांनी दिलेलं आहे, तुम्ही कोणत्याही एका आर आर बीमध्ये अर्ज करू शकता. त्यामध्ये वेगवेगळे झोन आहे, जसे की आपण मुंबई झोन जर बघितलं तर South Central Railway, Western Railway आणि सेंट्रल Railway अशा प्रकारे तीन झोन जे आहे हे मुंबईसाठी दिलेले आहेत आणि इतरसुद्धा राज्यातील झोन त्यांनी दिलेले आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे तो तुम्ही यामध्ये सिलेक्ट करू शकता अर्ज करताना. आणि यामध्ये कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जो आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा त्यांनी दिलेला आहे, तर तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता की तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आणि यामध्ये दिलेला फॉर्मॅट सारखा आहे की नाही. जर तसा असेल तर तुम्ही तो यूज करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑनलाईन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहे. हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे नोटिफिकेशन डाउनलोडची, तिथून तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता, आपल्या मित्रांसोबत शेअर करू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.